नमस्कार विद्यार्थी मित्रांनो एक्सप्लोरिंग करिअर सेंटर या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे ब्रॉडकास्ट इंजिनिअरिंग कन्सल्टंट्स इंडिया लिमिटेड बेसिल यांच्या आस्थापनेवर इथे मेगा भरती निघालेली आहे तर कुठले पदं आहेत त्यांचं क्वालिफिकेशन काय आहे याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा ब्रॉडकास्ट इंजिनिअरिंग कन्सल्टंट्स इंडिया लिमिटेड यांच्या एकोणतीस पाच दोन हजार चोवीस रोजीची ही ॲड आहे ॲप्लिक वॅकन्सी ॲडवर्टाईजमेंट आहे ॲप्लिकेशन आर इन्वयटेड फॉर एम्पॅनलमेंट ऑफ अ फॉलोईंग मॅन पॉवर प्युअरली ऑन अ आउटसोर्स बेसिस फॉर डिप्लॉयमेंट अ सेंट्रल गव्हर्मेंट हॉस्पिटल दिल्ली अँड एन सी आर दिल्ली अँड एन सी आरमध्ये ही रिक्रुटमेंट आहे तर टेक्निकल असिस्टंट ई एन टी इसेन्शियल क्वालिफिकेशन आहे बी एस सी डिग्री इन स्पीच अँड हिअरिंग फ्रॉम अ रेकग्नाइज इन्स्टिट्यूशन युनिव्हर्सिटी रजिस्टर्ड विथ रिहॅबिलिटेशन काउन्सिल ऑफ इंडिया चाळीस हजार रुपये त्यांना पेमेंट इथे दिलं जाणार आहे एज लिमिट चाळीस वर्ष आहे चाळीस वर्षापर्यंत ते अप्लाय करू शकतात एज फोर्टीपर्यंत त्यानंतर जुनियर फिजिओथेरपिस्ट टोटल तीन पदे आहेत एज्युकेशन क्वालिफिकेशन आहे इंटर सायन्स डिग्री इन फिजिओथेरपीज पंचवीस हजार रुपये महिना त्यांना देण्यात येणार आहे त्यानंतर एम टी एस टोटल एकशे पंचेचाळीस पदे आहेत एसेन्शियल क्वालिफिकेशन मॅट्रिक्युलेशन फ्रॉम अ रेकग्नाइज युनिव्हर्सिटी एक्सपिरियन्स प्रिफरन्स विल बी गिवन टू द एक्सपिरियन्स कॅन्डिडेट्स फ्रेशर कॅन ऑल्सो बी कन्सिडर्ड अठरा हजार चारशे शहाऐंशी रुपये त्यांना पेमेंट दिलं जाईल त्यानंतर ई ओ टोटल शंभर पदे आहेत इसेन्शियल क्वालिफिकेशन आहे मिनिमम ट्वेल्थ पास वेल कन्व्हर्संट विथ कम्प्युटर पॅकेजेस नेमली विंडोज दॅट इज विंडो वर्ड एक्सेल कोर्स ऑफ डी ओ ए सी सी टायपिंग स्पीड ऑफ मोर दॅन थर्टी फाईव्ह वर्ड्स पर मिनिट्स इंग्लिश ऑन कम्प्युटर यांना बावीस हजार पाचशे सोळा रुपये पेमेंट इथे दिली जाणार आहे त्यानंतर पी सी यम टोटल दहा पदे आहेत क्वालिफिकेशन आहे बॅचलर डिग्री इन अ लाईफ सायन्स विथ फुल टाईम पोस्ट ग्रॅज्युएट क्वालिफिकेशन इन हॉस्पिटल ऑर हेल्थ केअर मॅनेजमेंट फ्रॉम अ रेकग्नाइज युनिव्हर्सिटी एक्सपिरियन्स ॲटलीस्ट वन इयर एक्सपिरियन्स इन अ हॉस्पिटल आफ्टर ॲक्विझिशन ऑफ अ अफोर मेन्शन क्वालिफिकेशन सो तीस हजार रुपये यांना इथे पेमेंट दिली जाणार आहे एज लिमिट या पदासाठीचं चाळीस वर्ष आहे चाळीस वर्षापर्यंत वर्षा ते अप्लाय करू शकतात ई e एम टी तीन पदे आहेत क्वालिफिकेशन आहे ई एम टी बेसिक ई e एम टी ॲडव्हान्स सर्टिफिकेशन फ्रॉम अ इन्स्टिट्यूट अप्रूवड बाय हेल्थ सेक हेल्थ सेक्टर स्किल काउन्सिल अंडर द नॅशनल स्किल डेव्हलपमेंट प्रोग्रॅम ऑफ गवर्मेंट ऑफ इंडिया पर हॉस्पिटल ट्रॉमा टेक्निशियन फ्रॉम इन्स्टिट्यूट अप्रूव्ड बाय डायरेक्टोरेट ऑफ जनरल ऑफ हेल्थ सर्विस गव्हर्मेंट ऑफ इंडिया सो बावीस हजार पाचशे सोळा रुपये यांना इथे पेमेंट दिली जाणार आहे ड्रायवर प्रद पदाची भरतीसुद्धा इथे आहे दोन पदे आहेत एज्युकेशन क्वालिफिकेशन टेन पॅप्स व्हॅलिड ड्रायविंग लायसन ड्रायविंग हेवी व्हेकलचं नॉलेज ऑफ मोटर मेकनिजम वर्किंग एक्सपीरियंस तीन वर्ष बावीस हज़ार पांचे सोलह रुपये पेमेंट आए एम एल टी आठ पोजिशन है इसेन्शियल बैचलर डिग्री इन मेडिकल लैबोरेटरी टेक्नॉलॉजी मेडिकल लैबोरेटरी साइंस चौबीस हज़ार चारशे चालीस रुपये पेमेंट अल पी सी सी टोटल सात पोजिशन है इसेन्शियल क्वालिफिकेशन फुल टाइम बैचलर डिग्री इन लाइफ साइंस और बैचलर्स डिग्री इन एनी फील्ड ॲट लिस्ट वन इयर एक्सपिरियन्स इन अ हॉस्पिटल आफ्टर अॅक्झेशन ऑफ अफोर्ड मेन्शन क्वालिफिकेशन एज लिमिट पस्तीस आहे चोवीस हजार चारशे चाळीस रुपये पेमेंट या स पदासाठी असेल रेडिओग्राफर आहे बत्तीस बी एस सी बी एस सी होन इन अ रेडिओग्राफीमध्ये त्यांना पाहिजे चाळीस हजार सातशे दहा लॅब अटेंडंट तीन पोजिशन ट्वेल्थ पास सायन्समधनं बावीस हजार पाचशे सोळा पेमेंट टेक्नोलॉजिस्ट ओ टी सदोतीस पदे आहेत बी एस सी एनएसथेसिया ऑपरेशन थिएटर टेक्नोलॉजिस्ट बावीस हजार पाचशे सोळा रिसर्च असिस्टंट दोन पदे एम एस सी बायोलॉजी किंवा लाईफ सायन्स एकोणतीस हजार पाचशे पासष्ट पेमेंट असेल डेव्हलपर टोटल एक पद आहे एम सी ए बी टेक एम टेक एम एस सी आय टी कम्प्युटरमध्ये असणार दोन वर्षाचा एक्सपिरियन्स अडतीस हजार पेमेंट ज्युनियर हिंदी ट्रान्सलेटर मास्टर डिग्री ऑफर रेकग्नाइज युनिव्हर्सिटी हिंदी इंग्लिश चोवीस हजार चारशे चाळीस पेमेंट असणार आहे असिस्टंट डायटिशियन टोटल आत आठ पदे आहेत सव्वीस हजार पेमेंट एम एस सी फूड अँड न्यूट्रिशनमध्ये त्यानंतर फेलमोटो फेल्मो फेल्बोटोमिस्ट आठ पदे आहेत बॅचलर डिग्री इन मेडिकल लॅबोरेटरी एकवीस हजार पेमेंट ऑप्थॅल्मिक टेक्निशियन बेस सी ऑप्थॅलमिक टेक्निकमध्ये एकतीस हजार पेमेंट फार्मासिस्ट चोवीस हजार चारशे पेमेंट बी फार्म एम सी डिग्री नेटवर्क ॲडमिनिस्ट्रेटर नेटवर्क सपोर्ट इंजिनियर एक पद आहे बावीस ते पंचावन्न वर्षाचा एज लिमिट चोवीस हजार चारशे चाळीस पेमेंट असणार आहे सो सिलेक्शन विल बी मेड ॲज पर द प्रिस्क्राइब नॉर्म्स ऑफ अ रिक्रॉट रिक्रुटमेंट ऑफ अ जॉब प्रिफरन्स विल बी गिवन टू लोकल कैंडिडेट्स अँड हू हॅव वर्क एक्सपिरियन्स इन द सेम सिमिलर डिपार्टमेंट सो बिसिलच्या वेबसाईटला जाऊन तुम्हाला अप्लाय इथे करता येणार आहे फक्त ऑनलाइन पद्धतीने अर्ज इथे सादर केले जाणार आहेत लास्ट डेट बारा सहा बारा जून ही आहे सो जे कॅन्डिडेट इंटरेस्टेड असतील ते नक्की या पोझिशनसाठी अप्लाय करा असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सब्सक्राइब करा व्हिडिओला लाईक करा योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा थँक्यू धन्यवाद जय हिंद